तुम्ही खंब्याचा एकदम स्ट्रॉंग मुलगा आहे आणि युवा नुसता नाश्ता करला काय.
नाश्ता दाखव.
हा मुलगा आहे ना, हा खूप मेहनती आहे आणि प्लस म्हणजे आता गोविंदामध्ये शिडीमध्ये एवढा कंट्रोल मध्ये राहतो ना का कुठलाच मुलगा राहत नाही आणि याला आम्ही मिसळपाव बोलतो.
एक मिसळ
मिसळ पाव म्हणजे मी रेकॉर्ड केलेला आहे दोन मिसळ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, कोळी रॉक्स ब्लॉग. तर बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग येतोय. आज ब्लॉग करण्याचं कारण म्हणजे आमच्या दहीहंडीची प्रॅक्टिस चालू आहे. सर्व पोरं आहेत, डेली प्रॅक्टिस प्रॅक्टिस चालूच आहे. ब्लॉग काढायला जमत नाही, त्यामुळे आज ठरवलं की बोला आज ब्लॉग काढूया. चला डायरेक्ट आपण डायरेक्ट आपल्या साई मंदिरला जाऊ आणि डायरेक्ट भेटू. जय भोले भोले जय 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 श्रीराम. समर्थ, काय प्रॅक्टिस कधी चालू भाई?
काय आरती चालू आहे.
मित्रांनो, आरती झाल्यावरती सगळे सगळे पोरं कंटाळले. कंटाळले म्हणजे कंटाळले नाही. चला आरती झाली, आता आरती झाल्यावर भेटू नंतर. चला बाकीचे पोरं सर्व आहेत आता.
वैताग आलाय.
समर्थ, आज प्रॅक्टिस दाबून करायची आपल्याला. आज उशीर झाला ना मित्रांनो?
आज काय गुरुवार आहे ना रे, साई मंदिर.
बरं बरं, सायंचा आज वार आहे, आरतीला उशीर झाला. हे तू आयकर आय.
पा दे पा पार्सल घाललो तू. तुम्ही बघू शकता, मुलं पण भरपूर आले प्रॅक्टिसला.
ओके, मिसळ मिसळ पाव. तर मित्रांनो, आपला संतोष भाई शिडी शिडीचा मेन आहे ना,
कडक शिडी यांची, कडक शिडीचे नाव आहे कडक.
कडक शिडी. कोणचा आहे नाश्ता?
साई मंडळाचा आहे.
मित्रांनो, ब्लॉग बघा, आज बघाल तुम्ही, पुढच्या गुरुवारी या साई साई मंडळाचा ना नाश्ता आहे.
साई तिथं नाश्ता आहे.
काय नाश्त्यामध्ये?
पंधरा ऑगस्ट आहे ना तेव्हा.
हा, पंधरा ऑगस्ट.
तेव्हा पण काय पोरांची इच्छा असेल तो तेव्हा.
ओके ओके, चालेल.
हा, पुढच्या गुरुवारी.
जोरदार टाळ्या होऊन जाते जरा साई मंडळासाठी.
मित्रांनो आता प्रॅक्टिस चालू केली, प्रॅक्टिस चालू केली आता. आरती वगैरे संपली, आता प्रॅक्टिस चालू केली. भाई समर्थ यो आमचा टॉपर मित्रांनो बघा आता उजेडाने मला कसा असा वरती कसा करशील?
टॉपर आहे.
तर मित्रांनो चालूच आहे आता सराव आमचा. अरुण पाटील आमचे चार मधले चार मधले खंबीर नेतृत्व. किती वर्ष आला अरुण चार मध्ये राहते? किती जवळजवळ किती वर्ष अंदाज? मी तर तुला सात आठ सहा सहा सात वर्ष तर मी बघतो तुला. हा आठ नऊ वर्ष आले. बघा मित्रांनो आठ नऊ वर्ष आले, चार मध्ये राहते माणूस. अजून पंड्याका वगैरे पण राहायचं आपल्या पहिले. अजून बघा मित्रांनो, हा आम्ही पंड्याकाला पण मिस करतो भरपूर. पंड्याका तुम्हाला माहिती असेल आमचं पंढरनाथ शेलार, त्यांना देवाज्ञा झाली काही महिन्यांपूर्वी, त्यांना आम्ही सगळे पोरं मिस करतो.
असते काय
गेल्या वर्षी पण चांगला सपोर्ट असायचा पोरांना, आजारी होते तरी पण ते दहीहंडीला प्रॅक्टिसला रोज यायचे, नाश्ता बिस्ता सगळं वाटायचे. मित्रांनो सगळे पोरं आले आता, काहीतरी कालचा बेस सिलेक्ट करतात काहीतरी. हा भावेश, भावेश कॅरम खेळतोय, कॅरम खेळू.
बागचा दिवसाला कॅरम गेलं म्हणजे बाउन्सर आहेत आमचे.
जय जवान शिर्डी.
हे आपलं नाव काय पदा
मित्रांनो आमचे जय बजरंग शिर्डी. अरे, आपली शिर्डी मजबूत आहे. पादा शिर्डी मित्रांनो, पादा शिर्डी बघा.
मेन हा चड्डी वर.
कोण हा?
विराट कोहली. यो विराट कोहली नाही, यो विराट कोहली डोकरा आहे, डोकरा.
मित्रांनो आता लावतोय तर आमचे पोरं बेस बेस ट्राय करतो ना आता. बेस आपण ट्राय करतो.
बेस्ट ट्राय करून झालाय.
सातचा सातचा बेस सातचा बेस ट्राय करतो आम्ही. प्लॅनिंग चालूच आहे पोरांचे, अजून बरेच पोरं वाढतात. आम्ही काय बोलशील, कशी चालू आपली प्रॅक्टिस?
एक नंबर चाललंय बॅटिंग. पोरं म्हणलं आलीत,
पोरं आता यायला लागले ना, जसं जसं जवळ येईल तसा तसं.
जसं दिवस जवळ येतात तसं पोरं येतात.
बेस बघा आमचा कालचा बेस आहे मित्रांनो ह्यो.
चक्कर काय करते हो?
पोपडे दाखवू, तुझी इज्जत ठेवतच नाही काय?
अरे आम्ही ना ते स्वतःहून इज्जत करतो ना याची.
आई शपथ,
अरे याने बायला याला काय नाही माझ्या वर कोणता
याची इज्जत नाही ठेवत जिमला.
ऑमलेट नहीं बनाऊंगा, तेल का ऑमलेट बनाऊंगा। ये ले, ये ले।
दोन पण टोमॅटो.
हे निशाण आहे.
निशाणी निशाणी तोंड बघ गमछा करतो समजला.
यो सकाळी नाश्त्याला मिस- एक मिसळ, वावीचा निसट आणि सोळा पाव खातो. कोणाचा दम असेल तर खाऊन दाखवा.
सुनील शेठ, सुनील शेठ काय सुनील शेठ
ए, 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 काय ते दिसतंय?
नवीन कंबा ट्राय करताय. बाबा बाबा बाबा
किती बघा, चल.
खर खाली येतील.
राहू बा, राहू बा, चल. राहू बा. काय नाही कंबर मग ये या बाबा तुम्ही खंब्याचा एकदम स्ट्रॉंग मुलगा आहे.
काहीच नाही मानव तुलशील
आणि युवा नुसता नाश्ता करला काय?
नाश्ता बाकी सगळे एक ब्लॉग मध्ये
हे बाई, चपला बोलती, चपला दाखव ती चपला त्याची.
मला लागला त्यांची असं तर करायला नाही. थोडा ब्रेक घेतला आता, ब्रेक चालू आहे थोडा. ए उठा जरा उठा, नाश्ता आलाय. ब्रेक घेतलाय. मिसल आहे नाश्त्याला. हो हो कंबा होता आमचा. ए राम ए राम आलो मी आता. टाले मग टाले आलो माझ्याकडे. मित्रांनो आता आम्ही आलोय कुठली शिडी तुमची? पदा शिडी. पदा शिडीमध्ये आम्ही आलो आता. संतोष काय बोलतो भाई अजून?
आमची मेन शिडी आहे, सतरा पोरं असतात आमच्या शिडीमध्ये आणि पाच पर्यंत शिडी जातं.
पाच तारामध्ये शिडी जाते.
हो, तो उतरतो पण जातं, उतरतो पण बरोबर, येतात पण बरोबर. मेन शिडी आहे आणि कडक शिडी आहे आमची.
बरोबर, क्या बात आहे. आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगतो मी, मला या, या शिडीमधले दोघं ते मी सांगला की गोविंद झाल्यावरती संतोषीत ना हॉटेलला पार्टी अख्खी शिडीला. शिरकोचा पैसा लागले ना. आणि तुमची कुठली शिडी आहे?
कडक शिडी.
कडा कडा काय का पोरा?
अजूनपर्यंत एकदम आमच्या शिडीने अजूनपर्यंत एक पण एकदा वाटा लावले.
सगळे जिम वाले, जिम पंटर, जिम पंटर
जिम पंटर आहे सगळ्या शिडीमध्ये.
फक्त दोघं तो तो बघ.
यो मस्त मस्त लोड घेतो. जो निलेश दादा पण, निलेश दादा पण मस्त लोड घेतो.
यो कोण आहे?
कडक शिडे म्हणून एवढी लोक बघायला उभे राहिली.
हा नमा, तुमची सिटी कुठे आहे? हे वाघ झोपलं. धीरज जय जवान सिटीचा धीरज मेन आहे ना? कोण आहे? हा, दोघे तिघे मेन, शुभम वगैरे. शुभम जय जवान शिडी. शुभम हँडल करतो पूर्ण शिडी. चला चला मित्रांनो, आमचा कालचा बेस बघा. सुनील दादा कडक.
आम्ही कधी दिसाव नाही. आम्ही पिक्चर मध्ये येत नाही,
हा, हे पिक्चर मध्ये येत नाही, एक आली असं.
आम्ही पिक्चर मध्ये येत नाही, पण पिक्चर आमच्या मुलं होतं.
परफेक्ट.